महाराष्ट्राच्या राजकारणातील मागची 2 वर्ष ही पक्षांमधील फोडाफोडी, वेगवेगळे गट, निवडणूक आयोग, सुप्रीम कोर्ट आणि विधानसभा अध्यक्षांसमोर चाललेल्या सुनावण्या यामुळे चांगलीच गाजली आहेत. एकीकडे शिवसेनेच्या दोन गटातील सुनावणींचा निकाल हा शिंदे गटाच्या बाजूने लागून पक्षाचं नाव आणि चिन्ह त्यांच्या पदरात पडलं होतं. त्यानंतर याच प्रकरणाची राजकीय झेरॉक्स असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील दोन गटांबाबत काय निकाल लागतो याबाबत राजकीय वर्तुळात उत्सुकता होती. मात्र या प्रकरणाचा निकालही अपेक्षेप्रमाणेच अजित पवार गटाच्या बाजूने लागलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुणाचा याबाबत झालेल्या सुनावणीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह अजित पवार गटाकडे सोपवण्याचा निकाल निवडणूक आयोगानं दिलाय. निवडणूक आयोगाचा हा निकाल sharad pawar गटासाठी धक्का मानला जात असला तरी शिवसेना कुणाची या मुद्द्यावर निवडणूक आयोगाने दिलेला निकाल सर्वश्रुत असल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसबाबत काय निकाल लागेल याबाबतची अनेकांना अपेक्षा होती. अगदी sharad pawar आणि त्यांच्या सहकाऱ्यांनाही या निकालाची कल्पना होतीच. मात्र निवडणूक आयोगानं दिलेल्या या निकालानंतर अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. 2 वर्षांच्या काळात महाराष्ट्रातील शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस असे दोन प्रमुख पक्ष फुटून त्यातील भाजपाशी मैत्री करणाऱ्या गटांना खरा पक्ष म्हणून मान्यता मिळाल्यानं त्याचा महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होणार? पक्ष आणि चिन्ह गमावल्यानंतर sharad pawar गटाकडे काय पर्याय उरले आहेत? उद्धव ठाकरे आणि sharad pawar हे स्वतःचे वाढवलेले पक्ष गमावल्यानंतर एकत्र येत मिळणाऱ्या सहानुभूतीच्या लाटेचा फायदा घेऊ शकतील का? एनडीएच्या जागा वाटपामध्ये अजित पवार गटाचं वर्चस्व वाढेल का? असे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. त्याच प्रश्नांचा उलगडा आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. राष्ट्रवादी काँग्रेसबाबत आज जो काही निकाल आलाय आणि पक्षाचे दोन तुकडे पडले त्याबाबत अनेकांना आश्चर्य वाटलेलं नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कधी ना कधी हे घडेल याची कल्पना बऱ्याच राजकीय जाणकारांना होती. जेव्हा sharad pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली तेव्हाच त्याची बीजं रोवली गेली होती. मुळात राष्ट्रवादी काँग्रेस हा निवडून येण्याची क्षमता असलेल्या विविध भागातील स्थानिक सरदार वतनदारांना सोबत घेऊन स्थापन केला गेला होता. त्यामुळे या पक्षातील अनेक जण हे स्वबळावर निवडून येण्याची क्षमता बाळगून होते. परिणामी आता पक्ष फुटल्यावर यापैकी अनेक जणांनी sharad पवारांऐवजी अजित पवार यांना साथ दिली. आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे 1999 साली राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केल्यापासून sharad pawar यांनी सातत्यानं केंद्रातलं राजकारण पाहिलंय. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या महाराष्ट्रातील कारभाराची बहुतांश सूत्र ही अजित पवार यांच्याकडेच होती.
तसेच 1999 ते 2014 या आघाडी सरकारच्या काळात अजितदादांकडे विविध महत्त्वाची खाती असल्यानं त्यांनी याचा वापर आपला प्रभाव वाढवण्यासाठी पुरेपूर केला. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवारांवर निष्ठा असलेले पण अजितदादांचं नेतृत्व मानणारे अनेक नेते तयार झाले होते. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जेव्हा शरद पवारांचा उत्तराधिकारी निवडण्याचा विषय येईल तेव्हा पक्षात वाद होईल असं दबक्या आवाजात बोललं जायचं. पवार कुटुंबात काही मतभेद असल्याच्या चर्चा मागच्या बऱ्याच वर्षांपासून व्हायच्या. जेव्हा जेव्हा अशा बातम्या येत तेव्हा पवार कुटुंबियांकडून त्यावर पडदा टाकला जाईल. राज्यात दादा आणि केंद्रात ताई अशी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नेतृत्वाची विभागणी होईल असे दावे केले जात होते. मात्र आपल्यानंतर पक्षाचं नेतृत्व सुप्रिया सुळेंकडेच जावं अशी इच्छा शरद पवार यांची असल्याचे संकेत मिळू लागले होते. त्याची कुणकुण लागल्यानंतरच सावध झालेल्या अजितदादांनी मोर्चेबांधणी करून ठेवली आणि अखेर योग्य वेळ येताच काकांना धोबीपछाड दिला. हे आता उघड झालंय. आता निवडणूक आयोगानं थेट पक्ष आणि चिन्हच अजित पवार यांच्याकडे सोपवल्यानं दादांना या संघर्षामध्ये निर्णायक अशी आघाडी मिळाली आहे. या निकालाचा फायदा अजित पवार यांना पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी तर होणारच आहे, सोबतच महायुतीमध्येही जागा वाटपात अधिक कणखर भूमिका घेणंही त्यांना शक्य होणार आहे. त्याचं कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार अपात्रतेबाबत सध्या विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या समोरही सुनावणी सुरू आहे. मागच्या शिवसेनेच्या प्रकरणात नार्वेकरांनी निकाल देताना निवडणूक आयोगानं दिलेल्या निकालाचा संदर्भ घेतला होता. त्यामुळे आता निवडणूक आयोगाचा निकाल प्रमाण मानून नार्वेकर हे राष्ट्रवादी काँग्रेसबाबतचा निर्णय अजित पवार यांच्या पारड्यात टाकतील याची शक्यता वाढली आहे. कालचा निकाल देताना निवडणूक आयोगानं लोकप्रतिनिधींची संख्या विचारात घेतल्याचंही समोर येत आहे. तर लोकप्रतिनिधींसोबतच पक्ष संघटनेतील बहुतांश पदाधिकारी हे आपल्यासोबत असल्याचा दावा अजित पवार यांच्याकडून करण्यात येत आहे. तसंच राष्ट्रवादी काँग्रेसच्या घटनेमध्ये कार्याध्यक्ष नावाचं पदच नसल्याची माहितीही समोर येत आहे. त्याचाही परिणाम विधानसभा अध्यक्षांकडून सुनावण्यात येणाऱ्या निकालावर होऊ शकतो. आता या निकालांनी जशी अजित पवार यांची पुढची वाटचाल काहीशी सुरळीत केली आहे, तसंच शरद पवार आणि सुप्रिया सुळेंसमोर आव्हाने वाढवलंय. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे निवडणूक आयोगानं दिलेल्या निकालाविरोधात त्यांनी लवकरात लवकर कोर्टात अपील करावं लागणार आहे. मात्र अशाच प्रकारे ठाकरे गटाने केलेल्या अपिलावर सुनावणी अद्याप पूर्ण झालेली नसल्यानं या विषयावर जलद गतीनं निकाल लागण्याची शक्यता फार कमी आहे. तसेच आपल्याकडे असलेल्या गटासाठी योग्य नाव आणि चिन्ह ठरवून ती आजच्या आज निवडणूक आयोगाला कळवावी लागणार आहेत. लोकसभेची निवडणूक अवघ्या काही दिवसांवर आली असताना शरद पवार गटाला यासाठी अधिकाधिक धावपळ करावी लागणार आहे, कारण पक्षाचं नवं नाव आणि चिन्ह वेळीच तळागाळात न पोहोचल्यास त्याचा लोकसभा निवडणुकीत फटका बसू शकतो. आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे या महिन्याच्या अखेरीस राज्यात राज्यसभेची निवडणूक होणार आहे. या निवडणुकींमध्ये संख्याबळ सोबत नसल्यानं शरद पवार गटाला उमेदवार तर उतरवता येणार नाही, मात्र आता अजित पवार गटाला खरा पक्ष म्हणून निवडणुकीची मान्यता मिळाली आहे.
त्यामुळे sharad pawar गटातील आमदारांना या निवडणुकीत मतदान करायचं झाल्यास अजित पवारांकडील राष्ट्रवादी काँग्रेसकडून बजावला जाणारा व्हीप पाळावा लागेल का, हा तांत्रिक प्रश्नही आता उपस्थित होणार आहे. तसं झाल्यास अजित पवार गटानं बजावलेल्या व्हीपचं पालन राष्ट्रवादीच्या आमदारांना करावं लागू शकतं. सद्यस्थितीत निवडणूक आयोगानं अजित पवार यांचा गट हा खरा पक्ष म्हणून मान्य केल्यानं पक्षाध्यक्ष म्हणून अजित पवार आणि विधानसभेतील व्हीप म्हणून अनिल पाटील यांना मान्यता मिळू शकते. तसं झाल्यास sharad pawar गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांचा व्हीप अमान्य ठरू शकतो. अर्थात 15 फेब्रुवारीला राहुल नार्वेकर हे याच धाटणीचा निर्णय देऊन प्रतोदपदी अनिल पाटील यांना वैध ठरवत जितेंद्र आव्हाड यांची निवड अवैध ठरवू शकतात. आता एकीकडे या कायदेशीर कसरती करत असताना sharad pawar गटाला दुसरीकडे राजकीय आखाड्यामध्येही लढाई लढावी लागणार आहे. ती लढाई असेल ती महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये, कारण आगामी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी महाराष्ट्रात एकत्र लढणार हे जरी निश्चित असलं तरी महाविकास आघाडीचं जागा वाटप अद्याप निश्चित झालेलं नाही. आता ठाकरे गटापाठोपाठ sharad pawar यांचंही पक्ष आणि चिन्ह गेल्यानं जागा वाटपात त्यांनाही पडती बाजू घ्यावी लागू शकते. तसंच सध्या सोबत असलेल्या पण योग्य वेळी अजित पवार गटात जाऊ शकतील अशा नेत्यांशी सुसंवाद साधून त्यांचं मतपरिवर्तन करण्यासाठीही sharad pawar गटाला मेहनत घ्यावी लागणार आहे. आता त्यातल्या त्यात sharad pawar गटासाठी समाधानकारक बाब म्हणजे या संपूर्ण घडामोडींमुळे sharad pawar आणि त्यांच्यासोबत असणाऱ्यांसाठी जनमानसामध्ये निर्माण होणारी सहानुभूती. महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद, देशाचं संरक्षण मंत्रीपद, कृषी मंत्रीपद सांभाळणाऱ्या शरद पवारांबाबत महाराष्ट्राच्या जनमानसामध्ये एक प्रकारचं वलय कायमच राहिलेलं आहे. त्यातच केंद्रातील सत्ताधारी असलेल्या भाजपाच्या मदतीने अजित पवार यांनी sharad pawar यांचा पक्ष आणि चिन्हावर कब्जा केल्यानं शरद पवारांबाबत मोठ्या प्रमाणावर सहानुभूतीची लाट निर्माण होऊ शकते. पक्षात फूट पडल्यानंतर पवारांनी राज्याच्या विविध भागांचे दौरे केले होते, तेव्हा त्यांना उदंड प्रतिसाद मिळाला होता. त्यामुळे आता निवडणूक आयोगानं दिलेल्या निकालानंतर पक्ष आणि चिन्ह गेलं तरी sharad pawar हे ब्रँड नेम sharad pawar गटासोबत आहे. कदाचित त्याचं मूल्य राष्ट्रवादी काँग्रेस हे नाव आणि घड्याळ ह्या चिन्हापेक्षा अधिक आहे. त्यामुळे पुढच्या काही दिवसात sharad pawar यांनी झंझावाती दौरे केल्यास त्याचा फायदा sharad pawar गटाला होऊ शकतो. 2019 मध्ये साताऱ्यात भर पावसात sharad pawar यांनी केलेल्या एका भाषणामुळे त्या निवडणुकीचं चित्र बदललेलं होतं, हे विसरून चालणार नाही. दुसरीकडे sharad pawar यांच्याप्रमाणेच उद्धव ठाकरे हेही पक्ष आणि चिन्ह गमावल्यानंतर लढण्यासाठी उभे ठाकले आहेत. आता ठाकरे आणि पवार यांनी मराठी आणि महाराष्ट्रातील पक्षांसोबत केलेल्या राजकारणावरून भाजपा विरोधात रान पेटवल्यास यांच्यासाठी एकत्रितपणे निर्माण होणारी सहानुभूती भाजपाला महाराष्ट्रात महागात पडू शकते. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? निवडणूक आयोगाच्या कालच्या निकालाचे राज्याच्या राजकारणावर काय परिणाम होऊ शकतात?
काका आणि पुतण्याच्या संघर्षात जनमताचा कौल कुणाला मिळेल? निवडणूक आयोगात हरले तरीही जनतेच्या न्यायालयात खरी राष्ट्रवादी नेमकी कोणाची आहे, sharad pawar की अजितदादांची? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.